नमस्कार शिक्षक बांधवांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदतर्फे समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्र प्रमुख पदाची मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीसची अधिसूचना आणि जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे. आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये केंद्रप्रमुख पदासाठी पात्रता काय असणार आहे, टी ई टी आवश्यक आहे का, हे सगळं अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून तो व्हिडिओ बघून घ्या. या ठिकाणी आपण आज बघणार आहोत की विविध जिल्हा परिषदमध्ये म्हणजे कोणकोणत्या जिल्हा परिषदमध्ये किती जागा आहेत, केंद्रप्रमुख पदासाठी एकूण जागा किती निघल्या आहेत आणि जिल्हा परिषदमध्ये किती जागा आहेत, ह्या सगळ्यांचा आपण या ठिकाणी डिटेल बघणार आहोत. तर तुम्ही आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला अगोदर तुम्ही सबस्क्राईब करा. बघा या ठिकाणी की केंद्रप्रमुख पदाचं बघा पदनाम समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख. आता नव्यानं जे नाव आलेलं आहे समूह साधन केंद्र समन्वयक, अगोदर आपण त्याच पदाला केंद्रप्रमुख असं म्हणत होतो. तर या ठिकाणी बघा त्याची वेतन श्रेणी किती राहणार आहे. वेतन श्रेणी आहे एस फिफ्टीन म्हणजेच एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे ही त्याची बेसिक आहे. बघा, तर एकूण पदसंख्या आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पदसंख्या आहे दोन हजार चारशे दहा, म्हणजे दोन हजार चारशे दहा पदाची जाहिरात आलेली आहे. या ठिकाणी बघा आता आपण विविध जिल्हा परिषदांमध्ये किती जागा ते बघणार आहोत. तर विभागानुसार या ठिकाणी बघा की मुंबई विभागामध्ये जिल्हा बघा ठाणे, ठाणे जिल्हा परिषदला एकूण एक्कावन्न पद आहेत या ठिकाणी आणि रकाना क्रमांक चार मधील पदभरतीकरिता उपलब्ध पदांपैकी उर्दू माध्यमाची भरावीची पदे, आता उर्दू माध्यमाची पदे या ठिकाणी निरंक आहेत, ठीक आहे. तर आणि त्याच्यानंतर अल्प दृष्टी किंवा अंधदृष्टी यांच्यासाठी एक आणि कर्णबधिरता यांच्यासाठी एक असे दोन पद अपंगासाठी या ठिकाणी राखीव आहेत. त्यानंतर बघा की पालघर, पालघरला एकूण पंच्याहत्तर जागा आहेत आणि त्याच्यानंतर उर्दू माध्यमाची निरंक आहेत. तर अंध आणि अल्पदृष्टीसाठी एक, कर्म कर्णबधिरतासाठी एक, अस्थिव्यंगता व इतरसाठी एक असे तीन जागा अपंगासाठी राखीव आहेत. त्यानंतर बघा की रायगड, रायगडसाठी रायगड जिल्हा परिषदला एकूण एकशे चौदा जागा आहेत आणि उर्दू माध्यमांसाठी तीन जागा या ठिकाणी आहेत आणि अपंगासाठी बघा दोन, एक, एक, एक असे म्हणजे एकूण पाच अपंगासाठी जागा या ठिकाणी राखीव आहेत. त्यानंतर पुणे जिल्हा परिषदला बघा, पुणे विभागामध्ये पुणे जिल्हा परिषद, तर पुणे जिल्हा परिषदला एकूण एकशे एक्कावन्न जागा आहेत आणि त्याच्यापैकी उर्दू माध्यमाची एक जागा आहे. आणि अपंगासाठी बघा अंध अल्पदृष्टी दोन, कर्णबधिरता दोन, अस्थिव्यंगता व इतरसाठी एक आणि दिव्यांग दिव्यांग प्रकारामध्ये एक, अशा एकूण चार आणि दोन सहा, सहा जागा अपंगासाठी राखीव आहेत. त्यानंतर सोलापूर जिल्हा परिषदला बघा, सोलापूर जिल्हा परिषदमध्ये नव्याण्णव जागा आहेत. त्यापैकी उर्दू माध्यमासाठी निरंक म्हणजे एकही जागा उपलब्ध नाही. तर अपंगासाठी बघा ये एकूण चार अपंगासाठी जागा आहेत. बघा या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हा परिषदला एकशे तेवीस जागा आहेत, त्यापैकी उर्दू माध्यमाच्या तीन जागा आहेत आणि अपंगांसाठी एकूण पाच जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर बघा कोल्हापूर, कोल्हापूर जिल्हा परिषदला बघा की एकूण पंच्याऐंशी जागा आहेत, त्यापैकी उर्दू माध्यमाच्या एक आणि अपंगांसाठी एकूण चार जागा आहेत या ठिकाणी. सांगली सांगली जिल्हा परिषदला या ठिकाणी अडुसष्ट जागा आहेत आणि उर्दू माध्यमाच्या या ठिकाणी निरंक आहेत आणि अपंगासाठी बघा एकूण तीन जागा आहेत या ठिकाणी अपंगासाठी राखीव आहेत. सातारा जिल्हा परिषद बघा, सातारा जिल्हा परिषदमध्ये एकशे अकरा जागा आहेत, उर्दू माध्यमाच्या निरंक आहेत आणि अपंगासाठी एकूण पाच जागा अपंगासाठी राखीव आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदला बघा, सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये एकूण बहात्तर जागा आहेत, तर उर्दू माध्यमाच्या निरंक म्हणजे एकही जागा उर्दू माध्यमाला या ठिकाणी नाही. त्यानंतर अपंगासाठी एकूण तीन जागा आहेत. रत्नागिरी जिल्हा परिषद बघा, रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये एकशे पंचवीस जागा आहेत आणि उर्दू माध्यमाच्या त्या ठिकाणी उर्दू माध्यमांना आठ जागा राखीव आहेत आणि अपंगासाठी एकूण पाच जागा या ठिकाणी आहेत. यानंतर अमरावती विभागामध्ये बघा, अमरावतीला एकूण एक एकोणसत्तर जागा आहेत आणि उर्दू माध्यमाच्या निरंक आहेत आणि अपंगासाठी बघा एकूण तीन जागा आहेत अमरावती जिल्हा परिषदमध्ये. यवतमाळ यवतमाळमध्ये एकोणनव्वद जागा आहेत, त्याच्यापैकी उर्दू माध्यमाच्या निरंक आहेत आणि अपंगासाठी एकूण चार जागा या ठिकाणी आहेत. वर्धामध्ये बघा, वर्धा जिल्हा परिषदला एकूण त्रेचाळीस जागा आहेत आणि उर्दू माध्यमाच्या निरंक आहेत, तर अपंगासाठी एक या ठिकाणी दोन जागा उपलब्ध आहेत. ठिकाणी बघा अकोला जिल्हा परिषदला बेचाळीस जागा आहेत, उर्दू माध्यमाच्या निरंक आणि अपंगासाठी दोन जागा राखीव आहेत. तर बुलढाणामध्ये बुलढाणा जिल्हा परिषदला पासष्ट जागा आहेत आणि उर्दू माध्यमाच्या त्या ठिकाणी पाच जागा आहेत आणि अपंगासाठी एकूण या ठिकाणी तीन जागा उपलब्ध आहेत. वाशिमला वाशिममध्ये पस्तीस जागा उपलब्ध आहेत केंद्रप्रमुख पदाच्या आणि उर्दू माध्यमाच्या एक जागा आहे आणि अपंगासाठी दोन जागा या ठिकाणी राखीव आहेत. त्यानंतर आता नागपूर विभाग बघा, नागपूर विभागामध्ये नागपूर जिल्हा परिषदला अडुसष्ट जागा उपलब्ध आहे. त्यानंतर उर्दू माध्यमाच्या त्या ठिकाणी निरंक आहेत आणि अपंगांसाठी तीन जागा राखीव आहेत. गडचिरोली जिल्हा परिषदला पस पन्नास जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि उर्दू माध्यमाच्या निरंक आहेत आणि अपंगासाठी या ठिकाणी दोन जागा उपलब्ध आहेत. गोंदिया गोंदिया जिल्हा परिषदला बेचाळीस जागा आहेत. त्यानंतर उर्दू माध्यमाच्या त्या ठिकाणी निरंक आहे आणि जे अपंग आहेत त्याच्यामध्ये अंध, अल्पदृष्टी आणि कर्णबधिर याच्यासाठी दोन जागा राखीव आहेत. भंडारा जिल्हा परिषद भंडारा जिल्हा परिषदला एकूण तीस जागा आहेत, तर उर्दू माध्यमाच्या या ठिकाणी निरंक आहेत आणि अंध, अल्पदृष्टी आणि कर्णबधिरता यासाठी दोन जागा या त्या ठिकाणी राखीव आहेत. त्यानंतर चंद्रपूर चंद्रपूर जिल्हा परिषदला एकूण सहासष्ट जागा आहेत, तर उर्दू माध्यमाच्या त्या ठिकाणी निरंक आहेत आणि अंध, अल्पदृष्टी, कर्णबधिरता आणि अस्थिव्यंगता यासाठी एकूण तीन जागा या ठिकाणी राखीव आहेत. आता संभाजीनगर बघा, संभाजीनगर विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदला एकूण चौसष्ट जागा आहेत, त्यापैकी उर्दू माध्यमाच्या चार आहेत आणि अपंगांसाठी तीन जागा राखीव आहेत. त्याच्यानंतर परभणी जिल्हा परिषद बघा, परभणी जिल्हा परिषदला त्रेचाळीस जागा आहेत, तर उर्दू माध्यमाच्या त्या ठिकाणी निरंक आहे आणि अपंगांना दोन जागा या ठिकाणी राखीव आहेत. बीड जिल्हा परिषदला अठ्याहत्तर जागा आहेत, उर्दूच्या त्या ठिकाणी निरंक आहेत आणि अपंगांसाठी एकूण चार जागा त्या ठिकाणी राखीव आहेत. त्यानंतर हिंगोली जिल्हा परिषद हिंगोली जिल्हा परिषदला एकूण चौतीस जागा आहेत, तर उर्दू माध्यमाच्या त्या ठिकाणी निरंक आहेत आणि अंध, अल्पदृष्टी, कर्णबधिरतासाठी दोन जागा राखीव आहेत. त्यानंतर ना जालना जालना जिल्हा परिषदला त्रेपन्न जागा आहेत, तर उर्दू माध्यमाच्या त्या ठिकाणी दोन जागा आहेत आणि अपंगसाठी तीन जागा या ठिकाणी राखीव आहेत. तर नाशिक नाशिक जिल्हा परिषदला एकशे बावीस जागा आहेत, या ठिकाणी उर्दू माध्यमाच्या निरंक आहेत आणि ज्या अपंग आहेत अपंगासाठी एकूण पाच जागा या ठिकाणी राखीव आहेत. जळगाव जळगाव जिल्हा परिषदला ऐंशी जागा आहेत, तर उर्दूच्या सहा जागा आहेत आणि अपंगासाठी चार जागा या ठिकाणी राखीव आहेत. नंतर नंदुरबार जिल्हा परिषद बघा, नंदुरबार जिल्हा परिषदला पंचेचाळीस जागा आहेत, उर्दू माध्यमाच्या निरंक आहेत आणि अपंगासाठी त्या ठिकाणी दोन जागा राखीव आहेत. तर धुळे जिल्हा परिषद बघा, धुळे जिल्हा परिषदला एकूण एक एक्केचाळीस जागा या ठिकाणी आहेत, तर उर्दू माध्यमाच्या एक जागा आहे आणि अपंगासाठी दोन जागा या ठिकाणी राखीव आहेत. लातूर लातूर जिल्हा परिषदला पन्नास जागा आहेत आणि त्या ठिकाणी उर्दू माध्यमाच्या दोन जागा आणि अंध आणि अल्पदृष्टी कर्णबधिरतेसाठी दोन जागा राखीव आहेत. धाराशिव धाराशिवला चाळीस जागा आहेत, उर्दू माध्यमाच्या त्या ठिकाणी निरंक आहेत आणि अंध, अल्पदृष्टी, कर्णबधिरता यासाठी दोन जागा आहेत. नांदेड नांदेड जिल्हा परिषदला एकूण सत्याऐंशी जागा आहेत, उर्दू माध्यमाच्या निरंक आहेत आणि अपंग जे आहेत त्याच्यासाठी एकूण चार जागा या ठिकाणी राखीव आहेत. बघा, या ठिकाणी उपरोक्त नमूद पदसंख्येमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. वरच्या ज्या संख्या दिलेल्या आहेत पदसंख्या त्या ठिकाणी बदल होण्याची शक्यता आहे.
त्यानंतर शासन निर्णय क्रमांक शासन निर्णय दिनांक एक बारा दोन हजार बावीस नुसार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे त्यांच्या जिल्ह्यातील उर्दू माध्यमाच्या शाळांची संख्या विचारात घेऊन उर्दू माध्यमांसाठी समूह साधन केंद्र समूह केंद्र प्रमुखची पदे निश्चित कर, करताना अंशतः बदल करू शकतात. बघा शिक्षक बांधवांनी, या ठिकाणी केंद्र प्रमुख पदाची जी जाहिरात आली आहे त्याच्यामध्ये आपण विविध जिल्हा परिषदमध्ये एकूण किती जागा आहेत त्यानुसार तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि हे संपूर्ण पीडीएफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्या टेलिग्राम चॅनलला लिंकला जॉईन होऊन तुम्ही ही पीडीएफ त्या ठिकाणी मिळवू शकता. तसेच तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळे अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळत जातील. धन्यवाद.